गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे फक्त बीड जिल्ह्यातल्या गोदाकाठच्या गावात बाधित झाले नाही, तर जालना जिल्ह्यात देखील अनेक गावामध्ये पाणी शिरल्याचं चित्र पाहायला मिळतं. मी सध्या अ, जालना जिल्ह्यात शहागडजवळ असलेल्या वाळकेश्वर गावामध्ये आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं ही घरं आहेत. आणि ज्यावेळेस गोदावरी नदीमध्ये अडीच लाखापेक्षा अधिक क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलं तेव्हा हे पाणी आता या वाळकेश्वर गावामध्ये शिरलेलं आहे. ही घरं पूर्णपणे पाण्यात गेलेली आहेत. या घरामध्ये संसार उपयोगी साहित्य आहे, अनेक वस्तू आहेत, मात्र या सगळ्या वस्तू, हे सगळं साहित्य इथेच ठेवून हे लोक जीव वाचवण्यासाठी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत. जेव्हा गोदावरी नदी ही बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश करते तेव्हा दुसऱ्या बाजूला जालना जिल्हा आहे आणि बीड जिल्ह्याच्या गोदाकाठावर जी गावं आहेत, जी गावं बाधित झाली आहेत, त्यानंतर आता जालना जिल्ह्यात देखील अ, अनेक गावांना या पुराचा फटका बसलेला आहे. वाळकेश्वर गावामधलं हे दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. काही नागरिक आपल्यासोबत आहेत. आता काय सांगताल, काय परिस्थिती आहे?
सर, आता हे पाणी काल आलेलं होतं आणि जे आहे हे जे आहे ते हे माझ्यावालं घर आहे, हे जे आहे हे यांच्यावालं आहे. तर इतकं पाणी आलेलं आहे सध्या की आम्हाला म्हणजे त्यातलं काही सामानसुद्धा काही काढता आलेलं नाही. आमचं खाण्याचं अन्नधान्य, जे राहण्याचं जे निवारा आहे, पूर्ण साहित्य आमचं त्याच्यामध्ये गुंतलेलं आहे. यामुळं घरामध्ये बारा लोक आहेत.
घरात किती लोक आहेत तुम्ही राहता, बाकीचे लोक कुठे गेले?
आता आम्ही आमच्या हिशोबाने लेडीज वगैरे बाहेर नेऊन ठेवलेले आहेत. हो, याच्यामध्ये आता आमचं अन्नधान्य, आमचं जे निवाऱ्याची व्यवस्था आहे समजा, ते सगळं साहित्य आमच्यावालं मध्ये गुंतलेलं आहे.
काय काय साहित्य आहे घरात?
आम्हाला काहीच करता येत नाही. आता तुमच्या लोकाशाच्या माध्यमातून सांगतो की शासनाने काहीतरी ठोस पर्याय निवडायला पाहिजे. आणि जे शेती, शेतीचं बी भरपूर नुकसान झालेलं आहे.
अ, आता यापूर्वी देखील दोन हजार सहाला असा पूर आला होता, मात्र त्यावेळेस परिस्थिती कशी होती, आता परिस्थिती कशी आहे?
दोन हजार सहाला महापूर आला होता, त्यावेळेस अशी बिकट परिस्थिती होती. त्याच्यानंतर आता ह्या वर्षी जे आलं त्यावेळेस एवढी बिकट परिस्थिती नाही आहे, पण तरी पण एवढी नुकसान झालेलं आहे. भरपूर गावात पाणी शिरलेलं आहे. गळी नदीकाठच्या
पाणी शिरल्यामुळे गावात काय काय नुकसान झालं? कसं कुठं कुठं पाणी शिरलं सगळं? आता घर पाहतोय आम्ही, काय काय नुकसान झालंय?
ते घरातले संसारोपयोगी सामान, अन्न धान्य, त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे ना त्याचं.
हम्म. बाबा, काय नुकसान झालंय आता पुरामुळे सगळ्या?
सर, आमच्या कापसामध्ये पाणी गेलं, ऊसात पाणी गेलेलं आहे.
गावात गेले, घरात पाणी गेले, आता कुठे गेले सगळे लोक?
हां, घराने पाणी गेलं. घ काही ले लहान लहान लेकरं, म्हातारी माणसं बाहेर कारखान्याकडे पाठवलं.
काय ते लोक कुठे गेले?
आम्ही थोडेफार लोक आहेत मध्ये, सर मधीच पा सामान आमचं गुंतलेलं आहे. जनावरं ढोरं काही बळच काढले तसेच बाहेर सोडू सोडू दिले.
तर निश्चितच ही पुराची भीषणता आहे आणि आपण जर पाहिलं तर वाळकेश्वरचा परिसर आहे, शागडपासून अवघ्या काही अंतरावर असलेलं हे गाव आहे आणि या गावामध्ये जर आपण पाहिलं तर पूर्णपणे पाणी शिरलेलं आहे.
आ, सर,
काय सांगता?
दुसरी गोष्ट म्हणजे इथं देवी बसलेली होती आम्ही आणि ते पाणी आल्यामुळं फार सगळं नुकसान झालेलं आहे.
पाण्यात
हो,
चला ना पुढं.
पाण्यात आहे सध्या ती.
नाही आहे तिथं देवी पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता इथं समोर.
या ठिकाणी घटस्थापना देखील करण्यात आली होती, मात्र पुरामुळे हे सगळं प- पुरामध्ये गेलेलं आहे. घटस्थापना या ठिकाणी देवीची स्थापना करण्यात आली होती, ते देखील पुरामध्ये गेलेलं आहे. आणि वाळकेश्वरमधला हा परिसर आहे, पूर्णपणे या घरांमध्ये पाणी शिरलं आहे. त्यांनी सांगितलं की या घरामध्ये धान्य, संसार उपयोगी वस्तू आहेत, अनेक त्यांचं साहित्य या घरामध्ये अडकून पडलेलं आहे आणि आता जेव्हा हा पूर ओसरेल तेव्हा त्यांना या घरात जाता येईल आणि त्यावेळेसच आपल्याला पाहायला मिळणार आहे की नेमकं या ठिकाणी नुकसान काय झालं आहे. त्यामुळे प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन नुकसान भरपाईची मागणी नागरिकांनी केली आहे. कॅमेरामॅन मुकुंद सर, मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, शहागड, बीड.